नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज बघा आमच्या घरात कसं सगळी बारकी बिरकी पोरं येऊन बसल्यात रेसिपीमध्ये. तर विषय असा आहे, आज यांच्या आवडीचा पदार्थ आम्ही बनवणार आहे. नेहमी मंडळी का नाही कोबीचा कुठली बी भाजी बनवा, हे पोरं आहे हा नका म्हणतात, लगेच पाठ फिरवत्यात, वाढलं की उठून जात्यात, असं सगळे हे करत असतात. बघा कोबीची भाजी म्हटल्यानंतर खात नाहीत हो, पण आज असं एक पदार्थ कोबीचं बनवणार आहे की नाही, नुसतं तोंड भरून नुसतं खाणारच नाही, तर चाटून बसून बोट चाटत बसतील बघा, ताट बसून खातील, असं यो पदार्थ आहे. तुम्ही सुद्धा तो पदार्थ बघितल्यानंतर म्हणशीला एखाद्या चायनीज हॉटेलमध्ये आलोय का काय, मग वळखा बघूया कुठला पदार्थ आहे. पिलो हा बरोबर ओळखले.
कोबी मंचुरी.
जे काही सामग्री तुमच्या वहिनीने घेतलेलं आहे की नाही ते बघून शिवांगीला तर अंदाज आलेलाच आहे. आणि हे बच्चे कंपनी काय आता कोबी मंचुरियन आहे म्हटल्यानंतर काय उठून जात नसत्यात, त्यामुळं सुरू करूयात आता या रेसिपीला. कारभारने कसं म्हणतेस, चालतंय काय?
चालते की. होय.
समृद्धी
समृद्ध तर लय खुश आहे आज.
आहे ना?
होय.
चला मंडळी रेसिपीला सुरुवात करूयात. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या शेवटी असणार आहे मस्तपैकी नेहमीप्रमाणे आपलं प्रश्न मंजुषा. व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओतलाच एक प्रश्न असणार आहे आणि त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करून देईल का नाही त्यांना मिळणार आहे आपला
गावाकडची टेस्ट कांदा लसूण मसाला.
हा आपण तुमच्या घरपोच पाठवणार आहे. त्यामुळे पटापट मंडळी का नाही व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि सगळ्यात पहिली तुमची कमेंट येईल यासाठी प्रयत्न करा. चला करूयात सुरुवात आता रेसिपीला.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार कोबी मंचुरी. तर कोबी मंचुरी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. बघा आता आपण कोबी मंचुरीसाठी आहे ना आपण कोबी चांगलं असं बघा किसून घेतलेले आहे. असं किसून घेतल्यामुळे पूर्ण बारीक होते, त्यामुळे आपल्याला किसूनच घ्यायचं. आणि इकडे मैदा घेतलेले आहे, मीठ, आणि इकडे आपण थोडंसं काळे मिरी आहे ना खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे. आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे आणि आपण इकडं सोया सॉस घेतलेले आहे, टोमॅटो केचप घेतलेले आहे आणि इकडे आपण रेड चिली सॉस घेतलेले आहे आणि थोडंसं आपल्याला ना इकडे कॉर्नफ्लॉवर पण लागणार आहे. आणि इकडे बघा एक कांदा आहे ना मी बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक हिरव्या मिरची चिरून घेतलेली आहे, लसूण खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण कांद्याचं पात सुद्धा आहे ना असं आपण बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक ढोबळी मिरची असं बारीक चिरून घेतलेले आहे आणि आपल्याला लागणार आहे तेल. तर आता आपण पहिल्यांदा आहे ना चूल पेटवून घेऊया. असं आपल्याला चूल पेटवून आहे ना आपल्याला पहिल्यांदा आहे ना तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यासाठी मी चूल पेटवून घेतलेले आहे.
आई, आता काय करणार आहेस?
आता बाळा चूल पेटवून घेतो, मग आपण तेल गरम करायला ठेवूया.
हो.
तुम्हाला लवकरच करून देतो. समृद्धी तुझं काय चाललंय? हा तू तिथंच बस, तुला खायचं आहे ना मग बस की मग.
बस.
बस तिथं दीदीपाशी बस.
बस बस बस.
हे बघा, आता आपण चुली जाळ करून घेतलेले आहे. तर आता आपण चुलीवरती ना कढई ठेवूया. मी तर मोठा एक कढई घेतलेली आहे, तर आपण कढई ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया तेल. हे बघा, आता तेल घातलेले आहे. तर आपण तेल आहे ना चांगलं असं गरम करून घेऊया.
आई, आता काय करताय?
आता आपण तेल गरम करायला ठेवलंय. आता आपण कोबी मंचुरियनसाठी ना आपण सगळं तयारी करून घेऊया. इथं आपण कोबी किसून घेतले, त्यामध्ये आपण सगळं घालूया. तर आता आपण ह्यामध्ये पहिल्यांदा घालूया मीठ. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचंय. बघा, आता आपण चवीपुरतं मीठ घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुटलेला आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा आणि खायला पण खूप चविष्ट आहे. आणि पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थाला मसाला चालतो. तुम्हाला पण गावाकडची चव पाहायचं असेल तर आपलं गावाकडची टेस्ट मसाला आहे ना, दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन ऑर्डर करा. तुम्हाला पण आहे ना मसाला घरपोचच मिळेल. हाचा पण मसाला आहे ना इथं घालणार आहे. हे बघा, आता मसाला घालते आणि ह्यामध्ये आपण घालूया थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालूया, थोडंसं घालते. आणि ह्यामध्येच आपण घालणार आहोत मैदा. एकदमच घालायचं नाही, थोडं थोडंच घालायचं आणि सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता आपल्याला दुसरं काही वापरायचं नाही, फक्त आपल्याला आपलं घरचं कांदा लसूण मसाला, मीठ आणि मैदा, कॉर्नफ्लॉवर घालून सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण सगळीकडे ना असं एकजीव करून घ्यायचं, सगळीकडे मसाला वगैरे लागला गेला पाहिजे. मग असं सगळं आपल्याला चांगलं असं सगळं एकजीव करून घ्यायचं.
आई, सगळं घालणार आहेस?
होय ग बाळा, सगळं घालणार आहे. हे सगळं घातल्यावरच मग तुम्हाला चव लागणार आहे.
होय.
होय.
किती छान होतंय की आता.
होय, मग सगळं घातल्यावर होणारच की.
किती छान दिसायला लागले.
होय.
होय.
चालते, आता तुम्हाला लगेच करून देतो खायला.
हो.
हा,
हो.
हे बघा, आता आपण ह्या पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्याचा गोळा तयार करून घेऊया. हे बघा, असं आपल्याला आहे ना हे बारकं बारकं गोळा तयार करून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. असं बारीक बारीकच करून घ्यायचं, जास्त मोठं पण करायचं नाही, जास्त बारीक सुद्धा करायचं नाही. आणि तळल्यावरती थोडंसं जाड होतात, मोठं होतात, त्यामुळे आता आपल्याला गोळा धरतानाच असं बारीक बारीक धरायचं. हे बघा, ह्या पद्धतीने ना आपल्याला सगळं ह्याचा गोळा तयार करून घ्यायचं.
म्हणजे जास्त बारीक पण करायचं नाही आणि जास्त असं मोठं पण करायचं नाही. असं बारीक केलं की आपण म्हणजे खायला पण चविष्ट लागतात आणि पूर्ण आहे ना तेलामध्ये सुद्धा तळला जातो. त्यामुळं असं या पद्धतीने इथं सगळं मी गोळा तयार करून घेतलेला आहे. शेवटचा गोळा आहे आणि आता आपल्याला तेल गरम झाले का नाही बघायचंय. होय ग बाळा, तुम्हाला आवडतंय ना? मग म्हणून मी तुम्हाला रोज वेगवेगळं करून देतो खायला. तर आता तेल गरम झालेले आहे. आता आपण आहे ना सोडूया तेलामध्ये एक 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 सोडतो आणि तळून घेतो. मग तुम्हाला गोबी मंचुरियन तयार करून देतो. मग असं आपल्याला एक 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 करून आहे ना सगळीकडे तेलामध्ये सोडायचं आहे आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण हे सगळं पलटी करून घेऊया. मस्त असं आपल्याला पलटी करून आहे ना चांगलं असं तळून घ्यायचंय. आतपर्यंत चांगलं असं सगळं तळायला पाहिजे, मगच आहे ना कोबी मंचुरी चांगलं लागतो खायला. जरा सुद्धा खचखच लागत नाही, काय नाही. म्हणजे आपण लवकर काढले की मग आता आपण मैदा वगैरे घातलेलं असते, त्यामुळे ते कच्चं राहतो, म्हणजे खाताना मग ते चांगलं लागणार नाही. त्यामुळे आपण आता तळून घेतानाच आहे ना चांगलं असं तळून घ्यायचं. हे बघा, असं आपल्याला ना चांगलं असं सगळं असं पलटी करून करून हे तळून घ्यायचंय. मस्त आता तळलेले आहे. आता आपण आहे ना हे काढून घेऊया. पूर्ण आपल्याला ना तेल निथळून घ्यायचं, जरा सुद्धा आपल्याला तेल सोडायचं नाही, म्हणजे खाताना जरा सुद्धा ते तेलकट लागलं नाही पाहिजे. त्यामुळे आपण असं आपल्याला तेल पूर्ण निथळून घ्यायचं. काय पाहिजे तुला? आता नाही, अजून अजून करायचं आहे बाळा. हे बघा, आता राहिलेलं सुद्धा आपण तळून घेऊया परत.
अजून त्रास आहे.
होय, अजून करायचं आहे ग, अजून सॉस वगैरे घालायचा आहे. हे बघा, आता आपण मस्त आहे ना सगळं तळून घेतलेले आहे, मस्त तळलेले पण आहे, आतपर्यंत चांगलंसं तळलेले आहे. तर आता आपल्याला आता आपण गोबी मंचुरियन तयार करून घेणार आहे. काय झालं तुला पाहिजे? आमची समृद्ध आता सुरुवात केल्या खायला. तर आपण कढईमधलं सगळं तेल काढून घेतलेले आहे. आपल्याला किती पाहिजे ना फोडणीसाठी तेवढंच आपण तेल ठेवलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया लसूण बारीक करून घेतलेलं ते घालूया. हे बघा, आता लसूण घालते आणि आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. म्हणजे तेल गरम आहे त्यामुळे आपल्याला पटापट घालायचं. आणि हिरव्या मिरची आपण चिरून घेतलं तर ते घालायचं आणि चांगलंसं आपल्याला कांदा आहे ना परतून घ्यायचा.
हे बघा आता कांदा सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलं ते घालायचं आणि थोडंसं आपण कांद्याचं पात पण घालूया. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे सगळं सॉस घालायचं आहे, सोया सॉस आणि लाल सॉस घालायचं, चिली सॉस आणि टोमॅटो केचप. आणि चांगलं असं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं. आणि आपण इकडं काळे मिरी थोडंसं बारीक करून घेतलं ते घालायचं. पूर्ण आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं. हे बघा आता आपल्याला सगळं आपण एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया. एक अर्धा वाटीच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण 1-2 मिनिटं आहे ना हे आपण शिजवून घेऊया. आणि इकडे शिजूपर्यंत आहे ना आपण एका वाटीमध्ये ना एक चमचाभरच आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, एक चमचा होईल तेवढं. आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं. बघा आता सगळं आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं. बघा आता मस्त शिजत आहे. आणि हे पाणी आपण ह्यामध्ये घालूया. म्हणजे असं आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातले की जाडसरपणा चांगला येतोय, त्यामुळे असं आपल्याला थोडंसं कॉर्नफ्लॉवर एका पाण्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये घेऊन आहे ना आपल्याला घालायचं आहे. तर आता आपण इकडं तळून घेतलं होतं ना ते सगळं घालूया. आणि चांगलं असं आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं. पूर्ण सगळं आहे ना मसालामध्ये मुरायला पाहिजे. हे बघा आता आपण सगळं एकजीव करून घेतलेले आहे. आणि वरून आपण आहे ना अजून थोडंसं आपण कांदा पात घालायचं, म्हणजे चवीला खूप छान लागतो. आणि परत आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं. हे बघा आता मस्त आपली गोबी मंचुरी तयार झालेली आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. हे बघा आता मस्त कलर पण आलेले आहे, रंग. तर आता आपल्याला खायला घ्यायचं आहे, त्यासाठी आपण बघा इकडं प्लेट घेतलेली आहे, तर आपण प्लेटमध्ये घेणार आहोत. हा देतो देतो, बस बाळा खाली बस, खाली बस, खाली बसायचं, तिकडं बस तिकडं. बघा आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हा हा देतो, सगळ्यांना देतो बाळा. तुला पहिल्यांदा देतो. हा पाहिजे ना तुला? मग हा देतो की. हे बघा आता आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तर आता आपण ह्याच्यावरती आहे ना थोडंसं आपण थांब देतो, कांद्याचं पात घालूया, म्हणजे खायला मस्त लागतो. आणि वरून थोडंसं आपल्याला सगळ्यात कोबी घालायचं. हा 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 हे बघा आता मस्त कोबी मंचुरी खाण्यासाठी तयार आहे. आता आपण चमचा घेऊया. पाहिजे ना तुला? तुला चमचा पाहिजे? हे बघा सगळ्यात मी इथं चमचा घेतलेला आहे. हा देतो देतो बाळा. चला आता आपण खायला घेऊया. चला तर आता गोबी मंचुरियन तर तयार झालेले आहे आणि आमची समृद्धी तर आता चालू केलेले आहे. तर आता आपण सगळ्यांना देऊया. हे पिलू हे धर घे बाळा. समृद्धी म्हणू हो हे घ्या म्हणू ते घे बाळा.
हो
आणि इकडं मी पण घेतो आणि खायला सुरुवात करा.
हो.
आणि कसं झालंय सांगा मला.
चला मंडळी, मस्तपैकी कोबी मंच्युरियन तर हातात आलेला आहे.
हो
आता पर्याय एकच, खाणे.
सुपर झाले. हा अरे वा.
आता ह्यांनी कसं आहे माहिती आहे का, आधीच चालू केल्यात त्यामुळे यांना आवडलंय. आता मी बी करतो चालू मस्त. आता घेतलीस का?
हो हो घेतले.
हा हा जबराट.
होय होय मस्त झाले.
आई लई छान झालंय.
हो हो
लय छान झाले.
होय,
हा खा बाळा.
लई आवडलंय मला तर.
होय हा धर बाळा. खा.
मस्त आले का? होय मंडळी, दिसायला तर एवढं भारी दिसायलंय, खाल्ल्यावर सुद्धा मस्त जबरदस्त असं भन्नाट चव याला आल्या. त्यामुळे आता काय लई बोलत बसत नाही. इकडं पोरं उडवालेत बुक्का.
आहे.
खा बाळा.
मी
सुपर झाले. आणि आपण रोज विकत आणण्यापेक्षा ना असं घरात केलं तर आपल्याला किती पाहिजे तेवढं खाता पण येतोय. काय खा.
आई टोपी.
कमी पाहिजे घे.
मी आई
काय तुला पाहिजे? घे बा. तुला पाहिजे? खा.
काय का मंडळी, कोबीची भाजी म्हणल्यावर नग म्हणणारी पोरं सुद्धा असं नुसतं करून समोर ठेवायचं, कोबी हातात ना स्वतः ताटात हात घालून घेणार बघा.
हो.
कारभार नाही कोबीला जेवढं मेकअप केलंस का नाही, कोबीला स्वतःलाच वाटलं नसेल आज आपला असा काय पदार्थ होणार आहे.
<laughs>
कोबी म्हणत असेल मी स्वप्नातच आहे.
होय.
तर मंडळी कोबी मंच्युरियन खाऊन तर लय भारी वाटायला लागले, अजून सुद्धा जिभेवरती चव रेंगाळायला लागले. एवढं जबरदस्त भन्नाट रेसिपी कारभारीने आज केलं होतं बघा. त्यामुळे पोरं बी बका बका खाऊन आपलं बाहेर सुटलीत खेळायला. त्यावरून मंडळी तुम्हाला बी समजलं असेलच रेसिपी की एकदम साध्या सोप्या आणि एकदम कमीत कमी साहित्यात पण भन्नाट चव आणणार आहे का नाही हे कारभारीने आज रेसिपी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आवर्जून कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली. व्हिडिओला लाईक करायचा आहे, भरपूर शेअर करायचा आहे आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर जोरात सबस्क्राईब करा आणि हळूच घंटीचं बटन दाबा, म्हणजे कसं आपलं समजा रेसिपी तुमच्यापर्यंत घर बसल्या आरामात बघायला मिळतील बघा. कसं म्हणतेस?
होय.
हां. तर मंडळी आता जाऊया आता महत्त्वाच्या विषयाकडं, ते म्हणजे आजच्या व्हिडिओतलं प्रश्न मंजुषा. तर मंडळी प्रश्न नीट ऐका. आजच्या या कोबी मंच्युरियन पदार्थासाठी कोबी चिरून वापरलेला आहे की खिसून घातलेला आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. आजच्या कोबी मंच्युरियन पदार्थासाठी कोबी चिरून घातलेला आहे की किसून घातलेला आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करेल त्यांच्यासाठी असणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं पटपट कमेंट करा आणि सगळ्यात अगोदर तुमची कमेंट येईल ह्याची आम्ही वाट पाहतोय, त्यामुळे लवकर कमेंट करा आणि जिंका आपला ह्यो गावाकडची टेस्ट मसाला. तर मंडळी आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.